नमस्कार. <coughs> मला खूप मैत्रिणींच्या कमेंट्स आहेत की आम्हाला बिझनेस करायसाठी किंवा म्हणजे आम्ही प्रोडक्ट करतो पण आम्हाला मार्केट मिळत नाही किंवा मार्केटिंग कसं करायचं, तर ह्याच्यासाठी आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मार्केटिंग कसं करायचं किंवा तेव्हा मी कसं करत होते किंवा आत्ता तुम्ही कसं कसं करू शकता. मार्केटिंग करायच्या आधी तुमचा प्रोडक्ट हा खूप महत्त्वाचा आहे की तो ए वन क्वालिटीचा पाहिजे. म्हणजे तुम्ही करताना the best product करा, म्हणजे तुम्हाला काय होणार की कुठून कंप्लेंट येणार नाही. असा हा बेस्ट क्वालिटीचा प्रोडक्ट चांगला झाला तरी त्याची प्राईज, किंमत जी काढणार ती रिझनेबल पाहिजे. बाहेरच्या प्रोडक्ट आहे आणि त्याच्यापेक्षा तुमची खूप महाग आहे असं प्राईज काढून तुम्हाला चालणार नाही, तर रिझनेबल त्याची कॉस्ट पाहिजे की बाबा बाहेर एवढा आहे, तुमचा एवढ्याला आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुमचं प्रोडक्ट चांगलं, दुसरा रिझनेबल तुमचं प्रोडक्ट पाहिजे. तिसरं ह्याच्यातलं की तुम्ही म्हणजे काय की तुमची डिलेवरी फास्ट दिली पाहिजे. तुम्हाला फोन आला आज, मग तुम्ही दहा दिवसानं जाणार असं नाही, क्विक डिलेवरी पाहिजे. तर हे सगळ्या पहिल्या बेसिक गोष्टी तुमच्या आहेत, या तुम्हाला केल्या पाहिजेत. कधी कधी तुम्हाला तुमच्या प्रोडक्ट किंवा तुमच्या ह्यांना क्रेडिट द्यायला लागेल, हे एक तुम्हाला तिथं करावं लागेल की काहीदा क्रेडिट द्यायला लागेल. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कस्टमरना जेव्हा ही डिलेवरी द्याल तेव्हा त्यांचा एक नंबर तुम्ही घ्यायचा आहे, फोन नंबर. आणि तुम्ही काय करायचं आहे, जे जे कस्टमर्स तुमच्याकडं येतील किंवा जे कस्टमर्स तुमचे होतील त्यांचा एक सरळ डायरी घाला आणि त्याच्यात त्यांचं नाव आणि नंबर लिहून ठेवा की ह्यांनी हे घेतलं होतं. तुमचे एक पाच सहा प्रोडक्ट्स असतील तर त्यांनी हे एक माहितीसाठी तुम्हाला पाहिजे की हे नाव, मोबाईल नंबर आणि त्यांनी काय घेतलं होतं साधारण. आणि काय करायचं आहे की एक थोडे दिवस झाले की आपण स्वतःहून त्यांना फोन करायचा आहे की हे हे प्रोडक्ट तुम्ही घेतलं होतं, तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला परत लागणार आहे का. ह्या बेसिक गोष्टी आहेत या तुम्हाला करायला पाहिजेत. पहिलं समजलं क्वालिटी प्रोडक्ट, दोन त्याची कॉस्ट रिझनेबल पाहिजे, तिसरं तुमची डिलेवरी क्विक डिलेवरी पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की लिस्ट काढा की त्यांची नंबर लिहा, त्यांना फोन करून विचारा थोडे दिवसानं तुम्हाला हवं आहे का. असे तुमचे कस्टमर वाढले गेले पाहिजेत. कस्टमर बेस तुमचा हा असा वाढत गेला तर तुमचं तुमचं बिझनेस वाढत जाणार आहे. ह्या झाल्या सगळ्या बेसिक गोष्टी. आणि हां, जेव्हा तुम्ही प्रोडक्ट द्याल तेव्हा तुमचं बोलणं एकदम नम्र पाहिजे, चेहऱ्यावर हसू पाहिजे, नाहीतर चेहऱ्यावर तीन तेरा आहेत आणि असं नको आहे की जेव्हा तुम्ही प्रोडक्ट द्याल जाल तेव्हा एक छान स्माईल करा, चेहरा तुमचा प्रसन्न पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत की लोकांनाही बरं वाटलं पाहिजे की बाबा ही व्यक्ती माझ्या घरी येते, हे मा हे देते आहे, पण चेहरा तीन तेरा आहे, नाही, त्यांना छान वाटलं पाहिजे तुम्ही गेल्यानंतर. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. चला आता ह्या गोष्टी तुम्हाला समजल्यानंतर आता आपण की मार्केटिंग, आता सगळ्यात पहिला मी सांगते की डोअर टू डोअर मार्केटिंग करणाऱ्या काही कंपन्या आहेत किंवा काही गोष्ट हे कंपन्या आहेत तर किंवा बायका असतात बघा, डोअर टू डोअर मार्केटिंग करायला त्या येतात, मोस्टली बायकाच असतात. तर तुम्ही तुमचं प्रोडक्ट त्यांना देऊ शकता की डोअर टू डोअर मार्केटिंग करायला. हा एक हे झालं की तुम्हाला शोधायला लागेल की कोण करतं बाबा डोअर टू डोअर मार्केटिंग. तर ह्याच्यामुळं सुद्धा तुमच्या बिझनेसमध्ये फरक पडणार आहे. याच्यानंतर डोअर टू डोअर मार्केटिंग झाल्यानंतर तुम्ही स्वतः आता काही दुकानात जाऊन तुमचं प्रोडक्ट सेल करायला ठेवू शकता. आता त्याच्यासाठी काय करायचं, तर मी काय करत होते तुम्हाला सांगते. माझी जी एक चार पाच प्रोडक्ट होती, इडली, डोसा, ढोकळा, केक, हे सगळी प्रोडक्ट माझी होती, उडीद वडा. मी काय करायचे, जातानाच प्रत्येकातली एक दहा दहा पाकीट घेऊन जायचे आणि काय करायचे की एखाद्या प्रोडक्टचं सॅम्पल तयार करायचे. म्हणजे ढोकळा असेल तर ढोकळा तयार करायचे माझ्या प्रोडक्टचा, त्याच्याबरोबर केक तयार करायचे आणि मी घेऊन जायचे. मग असे एक दहा बारा दुकानदार आहेत की त्यांना आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा टेस्टला द्यायचं आहे की टेस्टला दिलं की प्रोडक्ट खाल्ल्यानंतर त्यांना एकदम काही जास्त विचारणार नाहीत ते, मग डायरेक्ट तुम्हाला कमिशनवर विचारतील की बाबा हां कमिशन किती देणार. त्यामुळं हा एक बेस्ट पर्याय आहे. आता मी काय करत होते की कपिल तीर्थ मार्केटमध्ये एक दहा बारा दुकानदार आहेत, त्यांच्याकडं मी जायचे आणि माझे प्रोडक्ट, आणि जाताना जे का घेऊन जायचे, प्रोडक्ट आवडलं, खाल्लं त्यांनी की लगेच हां ठेवा त्यातले, मग आपणच म्हणायचे एक पाच पाच पाकिटं ठेवते. <clears throat> त्यामुळं अशा प्रकारे पटकन लोकं तुमचं प्रोडक्ट घेणार आहेत की तुम्ही प्रोडक्ट करून घेऊन जावा. खूप महत्त्वाची ही टीप आहे की हे मी स्वतः करत होते तेव्हा. तुमचं प्रोडक्ट छान असेल तर काही प्रश्न येणार नाही. आता इथे येतं कमिशन. कमिशन वीस टक्के दुकानदारांना असतं शक्यतो, वीस टक्के कमिशन त्यांना द्यायचं. आणि रिप्लेसमेंट हा एक प्रकार असतो, पण शक्यतो तुम्ही त्यांना थोडं कन्व्हिन्स करायचं की माझं नवीन प्रोडक्ट आहे, मी नवीन करते आहे, तर तुम्ही शक्यतो माझं प्रोडक्ट वर ठेवून ते विका लवकर. शक्यतो रिप्लेसमेंट देऊ नका. रिप्लेसमेंट हा एक प्रकार त्याच्यात येतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं उगाचच ओव्हर याच्यात दहा दहा वीस वीस पाकिटं देऊ नका, नंतर परत आले तर आपलंच नुकसान होतं. म्हणून रिप्लेसमेंट हा प्रकार ठेवू नका शक्यतो, पण दुकानदार शेवटी हे करतात, त्यामुळं तुम्ही देताना थोडी थोडी पाकिटं द्या, ती संपली की परत नेऊन पाकिटं द्या. समजलं? रिप्लेसमेंट मार्केटिंग आता हे दुकानदारांचं आहे. तसंच तुम्ही काय करू शकता, <clears throat> सगळ्यात पहिल्यांदा नवीन असेल तुम्ही पॅम्पलेट सगळीकडे टाकू शकता, हा एक आहे. खूप मोठी तुमचं खरंच बाबा एक आठ दहा प्रोडक्ट झाले, छान तुम्ही हे केलेलं आहे, तुमचं नाव बिव दिलेलं आहे आणि तर तुम्ही होर्डिंग्स लावू शकता. ह्या दोन गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता पूर्वी कसं की थोडं फक्त व्हॉट्सअप असं होतं की इन्स्टा फेसबुकला एवढं होत नव्हतं, पण आता सोशल मीडिया आहे की इन्स्टा फेसबुक ह्याच्यावर तुम्ही ॲड करून तुमचे प्रोडक्ट छान विकू शकता. कारण आता खूप जण त्याच्यावरच हे करतात, त्यामुळं आत्ताच सुरू झालेलं आहे की हे दोन सोशल मीडियाचा वापर तुम्हाला करायला लागणार आहे. त्याच्यानंतर व्हॉट्सअप हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आता याच्यात तुम्हाला कसं कसं करायचं आहे की तुम्ही आता काही ग्रुप्स असतील तुमचे, आता बिझनेस ग्रुप्स असतात किंवा आपले फॅमिली ग्रुप असतात, मैत्रिणींचे ग्रुप, जे काही तुमचे ग्रुप्स असतील त्याच्यावर तुम्ही काय करायचं आहे, तुमची ॲड टाकायची आहे की बाबा असं असं किंवा हे प्रोडक्ट माझ्याकडे आहेत, हे मिळतील तुम्हाला. याच्यावरून खूप बिझनेस होतो व्हॉट्सअपवरनं आता किंवा हां व्हॉट्सअपवरनं. आता पुढचं एक आहे की एक्झिबिशन्स. आता जी काही एक्झिबिशन्स असतात की हे तुम्हाला माहीत पाहिजे की कुठे एक्झिबिशन्स आहेत, कशी एक्झिबिशन्स आहेत, तिथं तुम्ही तुमचा स्टॉल लावून तुमचं प्रोडक्ट विकू शकता. त्यामुळे एक्झिबिशन्स जिथं असतील, आता आमच्या इथं ते स्वयंसिद्ध होतं किंवा अजून बरेच एक्झिबिशन्स असतात, स्टॉल्स लागतात, तुम्ही तिथं तुमचं नवीन प्रोडक्ट असेल तर तुमची तिथं सेल होऊ शकतो. त्याच्यानंतर आहे की वर्षभर आपल्याकडं काय आहे, सण असतात, दिवाळी, दसरा, वर्षभराचे सण तुम्ही काढा. आता हे वर्षभराच्या सण ह्याचा तुम्हाला चांगला उपयोग होऊ शकतो तुमच्या बिझनेसला. आता हे करायचं झालं तर दिवाळी आहे आणि दिवाळीला तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही लाडू करत असाल तर एकदम छान युनिक प्रकारचे लाडू करा आणि तेव्हा सेल करा. आता ह्याच्यात तुम्हाला अजून एक मी सांगते की मोठ्या कंपन्या खूप साऱ्या ॲड्स करतात, ॲडव्हर्टाईजवर त्यांचा खूप पैसा जातो, पण <clears throat> आपल्याकडे पैसे नाही आहेत तर आपण ॲडव्हर्टाईजच्या ऐवजी सॅम्पलिंग देऊ शक सॉरी गिफ्टिंग करू शकतो. काय करायचं, दिवाळी आहे तर तुमचे जे काही नातेवाईक किंवा मैत्रिणी मित्र, तुम्ही काय करता की फराळाचं देता, त्याच्यानंतर अजून काही स्वीट डब बाहेरनं मिठाईचे बॉक्स घेऊन देता, तर त्याच्याऐवजी काय करायचं आहे, आपण स्वतःच तयार करायचं. बाबा लाडू माझे मस्त एक सहा प्रकारचे लाडू आहेत, ते छोटे छोटे करायचे, त्याचं छान बॉक्स आणायचा, प्रेझेंटेशन छान करा त्याचं आणि हे गिफ्ट द्यायला सुरुवात करा. असे प्रत्येक सण आहेत आणि काय करायचं आहे, त्याच्यावर तुमचं वर कार्ड, व्हिजिटिंग कार्ड लावून द्या आणि देताना की बाबा मी हे हे बिझनेस करते आहे, तुम्हाला परत प्रोडक्ट लागलं तर मला सांगा, कसं वाटलं तर मला सांगा, अजून काय सुधारणा पाहिजेत. नेहमी ह्या गोष्टी करा, कारण आपल्यात इम्प्रूव्हमेंट व्हायसाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की दुसऱ्याचे सजेशन्स घ्यायला लागा, विचारायचं अजून मी काय करू, कसं करू. अशा प्रकारे तुम्ही ॲडव्हर्टाईजच्या ऐवजी गिफ्टिंग, लोकांना गिफ्ट करू शकता. कुठलाही वर्षातला सण काही असू देत, संधी सोडू नका आणि गिफ्ट करा. आता मी एक माझं एक उदाहरण सांगते तुम्हाला. मी काय केलं होतं की तीस तीन सवाष्ण तेव्हा अधिक महिन्यात एक दहा बारा वर्ष झाले असेल तेव्हा मी घातल्या होत्या. मग एक जवळजवळ चाळीस एक बायका माझ्याकडे जेवायला आल्या होत्या, तेव्हा एक्स्ट्रा एक सांगून ठेवले त्या कोणाची हे नको. तर तेव्हा मी काय केलं होतं की ढोकळ्याची पाकिटं केली होती आणि त्यांना म्हणजे ओटी बीटी दिलीच आणि त्याबरोबर हे पाकिट दिलं, म्हणजे माझी ॲडव्हर्टाईज होईल. हे बघून काय झालं की माझ्या एक दोन मैत्रिणींनी मला ॲड दिली, सॉरी ऑर्डर दिली. एकीनं काय केलं, एक पन्नास पाकिटाची मला इडलीची ऑर्डर दिली होती तेव्हा, आणि एकीनं काय केलं होतं, एक तीस पाकिटाची भजीवडा मी जो तुम्हाला दाखवला आहे आत्ता आपला व्हिडिओ आहे त्याची ऑर्डर दिली. त्या ह्याच्यातनं मला दोन ऑर्डर मिळाल्या, लगेच ऑर्डर मिळाल्या. त्यामुळं काय करा की असे छोटे छोटे सण, आता तुमच्या किटी पार्टीज असतील, भिशी असेल, तेव्हा काय करा, थोडी प्रोडक्ट घेऊन जावा आणि जसं सॅम्पलिंग मी सांगितलं ना, हा केक, त्या केकमध्ये अजून तुम्ही छान मस्त चेरी, ड्रायफ्रूट्स असं सगळं घाला आणि तो केक घेऊन जा, स्लाईस करून घेऊन जावा, कारण खूप जण असतात, सगळ्यांना द्यायला पाहिजे. आणि घेऊन जाऊन प्रत्येकाला द्या की बघा हे हे खाऊन बघ आणि लागलं तर मला सांग बरं का. मार्केटिंगमध्ये तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. जे छान बोलू शकतात तेच मार्केटिंग करू शकतात. त्यामुळं मार्केटिंग करायला तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. त्यामुळं कुठलीही संधी असेल सोडू नका. किटी पार्टी, भिशी, एक्झिबिशन्स, दिवाळी सण समारंभ, एखाद्याचं लग्न आहे, मग घेऊन जायचं, काय हरकत आहे. चार पाच पाकिट आप नेहमी थोडं प्रोडक्ट आपल्याबरोबर ठेवत जावा की कधी तुमचा काय सेल होईल. नवीन असताना या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामुळे या जेवढं करता येईल तेवढं करत जावा. जेवढ्या गोष्टी मी केल्या आहेत, म्हणजे दुकानदारांना मी दिलेलं आहे, भिशी मा किंवा किटी पार्टी, म्हणजे भिशी होती, एक दोन होत्या भिशा, तिथं मी हे करायचे द्यायचे. त्यामुळं जो काही जी संधी आहे ती सोडू नका. अशा प्रकारे पारंपरिक पद्धत, आत्ताची पद्धत सगळ्या अवलंबा मार्केटिंग करायसाठी. डोर टू डोअर मार्केटिंगला द्या, दुकानदारांना विकायला द्या, स्वतःच्या घरातनं बाहेर बोर्ड लावा, स्वतःच्या घरातनं डायरेक्ट प्रोडक्ट विका. जेवढं डायरेक्ट विकाल तेवढा प्रॉफिट आपल्याला होतो. त्यामुळं हे करा. त्याच्यानंतर सोशल मीडियाचा वापर करा. व्हॉट्सअपला आपले जे ग्रुप्स असतात त्याला ॲड टाकत जावा. आपली एक मार्केटिंगचे ग्रुप असेल तर रोज ॲड टाकली तरी चालती. त्यामुळं रोज ॲड टाकत राहा, स्टेटस ठेवत राहा, फेसबुक इन्स्टाला तुमची ॲड करत राहा. आणि आता शेवटचं आहे की ऑनलाईन मार्केटिंग किंवा स्वतःची वेबसाईट काढून स्वतः ऑनलाईन प्रोडक्ट विकायचे. आता हा जो भाग आहे तो काय करायचा आहे की तुम्हाला वेबसाईट करायला द्यायला पाहिजे, म्हणजे ते काय तुम्ही स्वतः करू शकत नाही, ते करून देणारे असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या तरुण मुलांना सगळं माहीत असतं. त्यामुळं ऑनलाईन मार्केटिंगचं तुम्ही वेबसाईट स्वतःची करून प्रोडक्ट विकू शकता. अशा प्रकारे सगळे प्रकार, सगळ्या म्हणजे सगळी दारं ओपन करा मार्केटिंगची. अजून एक मला सांगायचं आहे की तुम्ही काय करा की जसं दुकानदारांना तुम्ही विकायला ठेवणार, तसं तुमच्या काही मैत्रिणी असतात, इंटरेस्टेड असतात, त्यांना एवढं सगळं करायला जमत नाही पॅकिंग हे ते, किंवा रिलेटिव्ज काही बहीण आहे हे, तर त्यांना काय सांगायचं की जे कमिशन तुम्ही दुकानदारांना देता ना तसं तुम्ही बहिणींना द्यायचं. तसं मी काय करायचे, माझ्या दोन बहिणी होत्या, ते मार्केटिंग करायच्या आणि मी दुकानदारांना कमिशन देते ते त्यांना मी कमिशन द्यायचे. हा सुद्धा छान ऑप्शन आहे. म्हणून मी म्हणते की सगळे दरवाजे ओपन करा, सगळे. भले तुमच्या मुलांनी प्रोडक्ट विकलं, धर बाबा तुला हे काय तुमचं कमिशन असेल ते. त्यामुळं एक लक्षात घ्यायचं की ज्यांना पैसे मिळतात ते पळतात. त्यामुळं तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणी ज्यांना हा बाबा खरंच मार्केटिंग करायचं त्यांना काय घरातच बसायचं, घरात बोर्ड लावायचा आणि मार्क प्रोडक्ट विकायचं आहे, संपलं की तुम्ही नेऊन देऊ शकता. अशा प्रकारे सगळ्या प्रकारानं मार्केटिंग तुम्ही करू शकता. त्यामुळं खूप साऱ्या गोष्टी मी इथं सांगितलेल्या आहेत, याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. या गोष्टी तुम्ही फॉलो करा, तुमच्या कस्टमरची कॉन्टॅक्ट लिस्ट करा. त्यांना प कसं आहे, सातत्य, बिझनेस मार्केटिंगला सातत्य लागतं. कुठेही तुम्ही थांबलात की संपलात. त्यामुळं सतत तुम्हाला नवीन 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 गोष्टी, नवीन ॲडव्हर्टाईज कशा करायच्या, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सतत त्या फ्लोमध्ये तुम्हाला वाहायला लागतं. नाहीतर थांबलात तर तुम्ही संपलेला आहात. त्यामुळं मार्केटिंग करणं, एकदा तुम्ही त्याच्यात पडलात, पोहायला शिकणार आहे, पाण्यात पडला की पोहायला शिकताना तसं तुम्हाला होणार आहे. सुरुवात करा. प्रोडक्ट तुमचं सुंदर आहे, ए वन क्वालिटीचं आहे. तुम्ही या गोष्टी सगळ्या करून, सुंदर मार्केटिंग करून भरपूर साऱ्या भरपूर सारे पैसे मिळवू शकता. Marketing is nothing but confuse or convince. म्हणजे काय की मार्केटिंगला कधीतरी एखाद्या ठिकाणी घेता की असं कधी प्रसंग तुम्हाला आला असेल की एखादा तो जो सेल्स बॉय, सेल्स गर्ल असेल, एवढं भरभर भरभर सांगतो काय काय काय, आणि आपण एकदम कन्फ्युज्ड होऊन जातो आणि मग कधी कधी घेऊन टाकतो ते प्रोडक्ट की बाबा खूप हे नको, त्यामुळं कन्फ्यूज करतो. किंवा काही जण असतात ती कन्व्हिन्स करतात, आपल्या खूप मागं लागतात, हे घ्या घ्या घ्या. तुम्हाला कसं जमतंय तसं तुम्ही मार्केटिंग करा आणि मस्त आपले सगळे प्रोडक्ट सेल करा. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला की मला कमेंट करून सांगा. <coughs> सॉरी, किंवा अजून तुमच्याकडं काही आयडियाज असतील तर मला कमेंटद्वारे सांगा, म्हणजे बाकीच्या मैत्रिणींना त्याचा उपयोग होईल. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, खूप शेअर करा, म्हणजे खूप लोकांपर्यंत पोचला की काय होईल, त्यांना त्याचा उपयोग होईल. आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी कुठलेही व्हिडिओ अपलोड केले की तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. चला, परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. Tata, bye bye.